Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण हार्डवेअर व बियाण्याचे दुकान जळून खाक, लाखो रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. पिंपळे फाटा येथील खळबळजनक घटना, जाणून बुजून दुकाने जाळल्याचा दुकानदारांचा आरोप. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील कलाशी डांग सौंदाणा रस्त्यावर पिंपळे फाटा येथे अकरा सप्टेंबरच्या मध्यरात्री भीषण आग लागून दोन दुकाने जळून खाक झाली. ओम साईराम कृषी सेवा केंद्र व आदिशक्ती एंटरप्राइजेस या दुकानांमधील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. दुकानदार समाधान रामदास पाटील व राकेश बाजीराव भदाणे यांना सकाळी घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्यांच्या डोळ्यासमोरच दुकानातील माल जळत असल्याचे हृदयद्रावक दृश्य उभे राहिले. स्थानिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. घटनास्थळी तात्काळ दाखल झालेल्या अभोणा पोलिसांनी पाहणी करून पंचनामा केला. दुकानदारांच्या माहितीनुसार गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान याच दुकानाला सतरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री तोडफोड व आग लावण्याचा प्रयत्न झाल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. कालच्या घटनेत देखील दुकानाजवळ पेट्रोल पाईप सापडल्याने दुकानदारांनी जाणून बुजून आग लावल्याचा संशय व्यक्त केलाय. या जाळपोळीच्या घटनेनंतर दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिक व दुकानदारांनी पोलीस प्रशासनाने दोषींवर तात्काळ कारवाई करून रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
समाधान रामदास पाटील.
आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
ओम साईराम कृषी सेवा केंद्र, पिंपळा खुर्द.
कुठं आहे दुकान? नेमका काय प्रकार घडलेला आहे?
नेमका आता स पेटवलं का पेटलं ते काय अजून लक्षात नाही आलेलं आहे. काही पेट्रोलची नळी पडलेली आहे, मग कोणी पेटवलं का पेटलं ते लक्षात नाही राहिलं अजून.
पर मग आता तरी टाईम किती झाले, किती टायमाचा वेळ आहे?
एक वाजून वीस मिनिटांनी झाले रात्री.
दिवसा का रात्री झालेलं आहे?
रात्री रात्री
तरी सरासर आपलं किती नुकसान झालेलं आहे?
सरासरी सात ते आठ लाखाचं नुकसान झालं आहे. त्याच्यात कांदे बियाणे होते, बुरशीनाशक होती. त्याचं काहीतरी शो शोभनुसार झालं पाहिजे आणि लवकर तपास झाला पाहिजे आणि मला लवकर न्याय दिला पाहिजे.
आपला सरासर आता सीझन होता म्हणजे धंद्याचा,
हा का कांदा बियाण्याचा सीझन होता, पूर्ण पेट्या होत्या,
पूर्ण जळाल्या का?
पूर्ण जळाल्या, पूर्ण जळाल्या.
म्हणजे सरासर आपल्या दुकानात बरंच नुकसान झालेलं आहे.
हो, बरं नुकसान झालं.
आमचे पिंपळे खुर्द इथे कृषी दुकान आणि हार्डवेअरचे दुकान आहेत. त्या दुकानांना काल रात्री कोणीतरी आग लावली की आग लागली हे आमच्या निदर्शनास काय आलं नाही अजून. ते C C T V footage, पोलिसांचा तपास या सर्व गोष्टी चालू आहे. ज्यावेळेस आम्हाला इथे स्थानिकांकडून फोन आल्यानंतर आम्ही आलो तर इथे सर्व सर्वांनी आम्हाला मदत केली आणि सर्वांनी मिळून ती आग विझवली आणि त्या सर्वांचे आभार. आणि लवकरात लवकर या आता काहीतरी तपास लागावा, छडा लागावा असं मी पोलिसांना विनंती करतो.
आपलं कोणत्या पद्धतीचं दुकान होतं इथं?
इथं कृषी आणि हार्डवेअरचे असे दोन दुकान आहेत आमचे.
आपलं किती नुकसान झालेलं आहे तर सरासर?
नुकसानाचं मोजमापच नाही. आता तुम्ही आतमध्ये जाऊन शूटिंग बघू करून बघू शकता. पाईप वगैरे मेल्ट झालेलं आहे, सर्व काही बरेचसे मटेरियल म्हणजे काही कामातच राहिलेलं नाही. साधारण दहा ते बारा लाखापर्यंतचं नुकसानचा अंदाज वाटतोय.
जे नारायण बागुल अ, राहायला इथंच आहे शेजारी. तर रात्री एक वाजून वीस मिनिटांनी इथं अ, चट चटवलेलं आहे दुकान. तर माझे आईने बघितलं की ते दोन मुलं आली होती, गाडी लावली, त्यांनी पेट्रोल टाकून आणि ते चटून दिलेले आहे इथं दुकानात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.